प्रदूषण मुक्त आणि निरोगी भारताच्या निर्मितीचा संकल्प घेऊन गुढीपाडव्यानिमित्त बसवश्री मोटर्स घेऊन येत आहेत धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. गुढीपाडवा धमाका ऑफर. भरघोस बारा हजार रुपयांची सूट. तनवाल कंपनीचे सर्व मॉडेल्स व सर्व कलर्स उपलब्ध. न भूतो न भविष्यती ऑफर फक्त एकतीस मार्च पर्यंत. श्री इराणा निडोनी यांचे बसवश्री मोटर्स, चार्जिंग वरील गाड्यांचे अधिकृत डीलर, एकमेव विश्वसनीय ठिकाण. अल्फा लाईट साठ ते सत्तर किलोमीटर जाणारी गाडी बावन्न हजार रुपये किमतीची गाडी आता फक्त ऑफर प्राइस एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये, सोबत फ्री पाण्याचा थर्मस जार. आमचा पत्ता माळी पार्क, विजयपूर रोड, जत. मोबाईल नंबर एक्क्याऐंशी ऐंशी एक्क्याण्णव अडुसष्ट अडुसष्ट. सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे स्पेअर पार्ट्स व सर्व्हिस उपलब्ध. गाडी अडवून जबरी चोरी करणाऱ्यांचे जत पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दिनांक चोवीस मार्च रोजी रात्री बारा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास दहिफळ, तालुका केज, जिल्हा बीड येथील कंटेनर ट्रक क्रमांक एन एल झिरो एक ए डी चौतीस पंच्याण्णव मध्ये मोकळे कॅरेट भरून बिळूरहून तासगावकडे निघाले असता कुंभारीजवळील एका पेट्रोल पंपाजवळ ट्रक अडवून प्रवीण नाथा पंडित वयवर्ष तेवीस राहणार मुंडेवाडी, तालुका केज यास दीपक माने वयवर्ष अठरा राहणार उमराणी, सलीम शेख वयवर्ष तेवीस राहणार जत, समर्थ कोळी वयवर्ष तेवीस राहणार धानेश्वरी स्टोन क्रशर जवळ जत व एक अल्पवयीन असे चौघांनी मिळून ट्रकला आडवी मोटारसायकल मारून ट्रक चालकाला मारहाण करून त्यांच्याकडील सुमारे बावीस हजार रुपये घेऊन जतच्या दिशेनं पलायन केले. याबाबत जत पोलीस ठाण्यात प्रवीण पंडित राहणार मुंडेवाडी, तालुका केज यांनी फिर्याद दाखल केली होती. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, पी I Sandeep Kolekar यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Birappa Lature, police head constable A V Mane, police constable Vinod Sakhate, police constable Vikram Gode, Sagar Karande, Suhas Kalel, Satish Magdum आदींच्या पथकानं खबऱ्यामार्फत माहिती काढून मारहाण करून लुटणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळून सदर गुन्ह्यात त्यांना अटक करून न्यायालयापुढे उभे केले असता त्यांना सत्तावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिलेले आहेत. चोरलेली रक्कम बावीस हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बिरप्पा लातुरे हे करत आहेत.